आपल्या शाळेतल्या पॅरेंट्सला म्हणजे पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी पोस्ट ऑफिसचे कर्मचारी आलेले आहेत. तर उद्देश काय आहे की बाबा, आपण पैसे टाकतो बँकेत, आपले मेहनतीचे पैसे असतात, ते पैसे आपण कुठे टाकतो? कोणत्या तरी पतसंस्थेत, कोणत्या तरी बँकेत टाकतो. पण पोस्ट ऑफिस असे आहे की केंद्राची गॅरंटी, विश्वास आणि आपला पैसा कुठेही जाणार नाही अशी एक गॅरंटीची, ज्याच्यावर पूर्ण भारतातले नागरिक विश्वास ठेवतात ठेवू शकतात, की भारत सरकारची योजना आहे. भारत सरकारचा एक भाग आहे पोस्ट ऑफिस. आणि पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही एक रुपया जरी टाकला तर ते कधीच नुकसान होणार नाही. त्यात आपण बघतो, एखाद्या पतसंस्थेत लाखो रुपये टाकलेले असतात. आता जुन्या शहरात एक घटना घडली, एक साई स- पतसंस्था म्हणून, त्यांनी लाखो रुपयाने आपले पेन्शनचे पैसे त्याच्यात टाकले, रिटायरमेंटचे पैसे त्याच्यात टाकले आणि मेहनतीचे पैसे कोणी लोक लोकांनी टाकले आणि ते फ्रॉड झाला. ते संचालक पुन्हा पूर्ण गायब झाले. आणि आता लोक त्या बँकेत जाऊन चक्रा मारून परेशान आहेत. कोर्टात केस टाकली, पैसे वसूल होणे कठीण आहे. म्हणून कधी पण लक्षात ठेवायचं का, ज्या बँका नॅशनल बँक आहेत त्यांच्यात पैसे टाकायचे नाही तर कोर्टात. आता पोस्ट ऑफिसने पोस्टल बँक सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे बँकेसारखंच पोस्ट ऑफिसचं काम सुरू आहे. आणि खूप सारी योजना आहेत लहान मुलांसाठी, मुलींसाठी, वृद्ध लोकांसाठी. योजना तुम्हाला माहीत झाल्या पाहिजे आणि आपला मेहनतीचा पैसा सुरक्षित असला पाहिजे. तो पैशाला कुठेही धक्का पोचला नाही पाहिजे, आहे की नाही? आपण का पैसे जमा करतो? कुठेतरी आपल्याला कोणत्या का कधी आपल्याला आजारी पडले, एखादा कार्यक्रम असला, आपल्या घरात सुख दुःखात त्यावेळेस आपण तो पैसे त्याची मेडिसिन केलं केलं पाहिजे, तो आपल्या कामात पडला पाहिजे. आणि अशा प्रायव्हेट संस्थेत आपण पैसे टाकले तर त्याचे अपव्यय होऊ शकतो आणि आपले पैसे नुकसान सुद्धा होऊ शकतो. म्हणून शासनाच्या ज्या योजना आहेत, शासनाचे जे एजन्सी म्हणून काम करतात, ते शासनाचे स्वतःचे ते मालकी हक्क त्याच्यावर आहे, अशा बँकांमध्ये अशा या पोस्ट ऑफिस मार्गदर्शन संस्थाचे पैसे
सर्वांना नमस्कार.
या जळून गेले.
मैं खान साहब.